साधा काम नाही भाई, निघतात ना आमच्या भाईचा घर लोकेशनवर. आणि आम्ही पेन रायगडकरचे ओनर प्रतीक म्हात्रे इथे तुम्ही बघू शकता, तो पण इथं पगोल्यानं आलेला आहे. तिकडे शेवटपर्यंत काय पाणी पोचला नाही. आता काय झालं, दरवाजे बंद आहे त्याच्यामुळे पाणी स्लो लोटते. उदा आला एक, धर धर धर, आलीन धर आलीन धर, चल काय ढेंगे काहीतरी नशीब. कारला मीडियमची साईज आहे, ढेंगे. नमस्कार मित्रांनो, कशी आहात सर्व? मी करण म्हात्रे स्वागत करतो तुमचं एका तडकत्या भडकत्या ब्लॉगमध्ये. तर आज हे सारखं सारखं होते आपलं, किती दिवसांनी ब्लॉग बनवते. खूप म्हणजे असं दुर्लक्ष झालं आहे माझं व्हिडिओ यूट्यूबच्या आपल्या लॉंग व्हिडिओबद्दल. कारण सध्या तर मी इंस्टाला अवेलेबल असतोच, कॉमेडी व्हिडिओ तुम्ही पाहत असाल. जर कोणाला नसेल माहिती तर आपल्या या अकाउंटवर जा, सर्च करा इंस्टाग्रामवर करण म्हात्रे किंवा Carry Mhatre आणि त्या कॉमेडी व्हिडिओ तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला त्या व्हिडिओ आवडल्या तर तुम्ही फॉलो करायला मात्र विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओ कॉमेडीच्या येत असतात, भरपूर जणांना आवडतात. माझे फॉलोअर्स काही एवढे नाही आहेत, काहीतरी समथिंग एक हजार नऊशे फक्त आहेत, पण ग्रो होत चालले. तर आज तुम्ही बघू शकता आमच्या घरी साहिल आलेला आहे. साहिल माझ्या मागे लागलेला की जाऊ चल होते खाडीमध्ये चिंबोरी बघू चल. तर आता मला वाटते दोन महिन्यांनी चाललो आहे खाडीमध्ये. तर तुम्ही असं विचार करू नका की खाडीमध्ये चाललो आहे तर तुम्हाला जास्त चिंबोरी बघायला मिळतील, कारण एक मजा म्हणून तो आलेला आहे. तर आपल्याला काय मिळतील ती मिळतील. तर सकाळी उठून आम्ही आता आंघोळ वगैरे काही केली नाही, कारण जा परत तिथं माखा कपडे सगळे मागतील, मग परत मम्मी तुम्हाला माहिती आहे, मग त्याच्यामुळं आम्ही काय आंघोळ वगैरे केले नाही. ब्रश वगैरे करून नाश्ता वगैरे केला आणि आता निघतोय आम्ही. बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटणार ती. आणि आज आपला लुक कसा वाटतं सांगा बरं. चेहरा असा क्लिअर होत चालला आहे. आला होता एक डायरेक्टरचा कॉल निरमाच्या ॲडमध्ये, तर बोलू बघू विचारून सांगतो तुम्हाला. निरमाची ॲड मला कडक वाटेल तशी, लुक आपला कडक दिसायला लागला. कसा आहे व्ह्यू बघा, साधा काम नाही भाई, निघतात ना आमच्या भाईचा घर लोकेशनवर. तर आलोय आता इथे बाकीच्या पगोल्या घ्यावाला. वरती होत्या, काल गेलेलो आम्ही रात्री तर, आणि आता अजून घेतल्या आठ घेतल्या, पंचवीस पगोल्या नेऊ लागली नाही तरी चालते, पण आज आम्ही दमू मजा करू. आज तुम्हाला पण आता बघायला भेटेलच खाडीतली काय मजा असते ती, तुम्ही पण भरपूर जण बघितलीच असालच. आणि काही जण आहेत मित्रच माझे, त्यांच्या शिव्या तर आता मला येतच असतील, पण आता काय करणार, जाऊ दे, तुम्हाला पण नेईन एक दिवस, टेन्शन घेऊ नका तुम्ही. बघा तुम्ही एकदा व्ह्यू बघा, व्ह्यू असं आहे खतरनाक एकदम.
खांद्यावर ओझा घेऊन आम्ही निघालो आता आमच्या खाडीत जायला. तर जास्त काय लांब जात नाही, जवळच जाते. अरे पगोल्या पण जास्त घेतल्या तर वजन वागते मारण्याचा. याचे का काय देशीव मीच घेतल्या. आता जास्त लांब का जायत नाही, जवळ जाते. पगोल्यानं मस्त आपण मुंडी आणल्या आणि वाकट्यांची डोसकं पण आहेत काल घेतलेली. बांधू पटापट टाकून घेऊ. चला सगळे पगोल्यांना आमच्या मुंड्या आणि चार पगोल्यांना वाकट्यांची डोसका बांधून झाली. तरी अजून काय पाणी काय लोटलाही नाही. पण आता आम्ही आमच्या जे पंचवीस पगोले आहेत टाकायला घेतो खारीन आणि मग त्या पगोल्या टाकल्यानंतर पाणी भरायची वाट बघू. आणि जसा पाणी भरल तसं मग पाणी भरायला सुरुवात झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी आम्ही त्या उचलायला घेऊ आणि मग तेव्हा तुम्हाला दाखवतोच की चिंबोरे आपल्याला भेटतात की नाही ते. चला बेकार रे उन्हाचा तारखा आहे, खलास होईल खलास. कांजेरी येईल माणसाला, कांजेरी चक्कर येऊन परल एक होत. ते उन्हान काय धावू नका काही, चिंबोरांना आलोय खरा. एकवीस झाले ना पगोले टाकून आमच्या. ते चार टाकाचे आहेत त्यांना बांधली ना आम्ही वाकट्यांची डोसका. तर वाकट्यांची डोसका असा चिंबोऱ्यांचा खाना आहे की तो चालीवरची चटणी उरवतात, म्हणून आम्ही जिथं बसताव तिथं त्यांना टाकते. तर पाणी कधी लोटय का मला माहिती नाही, तर लवकरच लोटला पाणी तर लय बरा होईल. चला तर चार पगोल्या टाकते आता आहेत ते. म्हटलं साकव बसले आमचे. आणि आम्ही पेन रायगडकरचे ओनर प्रतीक म्हात्रे इथे तुम्ही बघू शकता, तो पण इथं पगोल्यानं आलेला आहे. आणि त्यांच्यातला मेन सुभाष म्हात्रे, त्यांनी त्याच्या मनात काय आलाय मंत्र म्हणजे त्याचा ग्रह फिरले तो आता कामाच्या वाटी लागलाय, कधी ना कामाला जाणारा माणूस. तर ह्यांचं पण चॅनल जरासा असा स्टॉप झाला आहे, कारण ते पण ॲक्टिव्ह जास्त नसतात, त्याच्यामुळे अटकला आहे. नाही तर कधीच त्यांचा सिल्वर प्ले बटनसुद्धा आला असता. पण आता तो बोलते आम्ही पुन्हा एकदा भरारी घेणार, बोलते कंटिन्यू करणार, लवकरच सिल्वर प्ले बटनसुद्धा येईल. आणि बघूया आता आपण, तो पण आला इथं बघवलं ना, त्याला पण किती चिंबोरी भेटतात ती. आता पाणी तर लोटायला सुरुवात केली आहे बघा. पिशवी आली,
छोटा आहे वाटतं.
घ्यावं तर काय नाही तर
आला एक पहिलाच आलाय बारका. हे बघा साईज काही बारीक आहे, मोठी लागतील का माहिती नाही, पण आपल्याला काय बारकी विरकी चालतील, साईजलाच न्यावायची आहे. हा बघा एक लागलाय बारका.
मोबाईल खिशात होता, माझ्या लक्षातच नाही, त्यामुळे तुम्हाला उचलताना दाखवता आला नाही. तर पुढच्या बघूया आम्ही उचला जात होते आणि भेटलो तुम्हाला बघा.
बघूया ही आली बा उचलता आपण, ह्याला काय भेटते काय. डायरेक्ट पुढच्या उचलायला लावा. ह्यात तरी काय नाही, पण हे आता काढून पुढे राखू. पण
पक आला.
पहिलाच आलाय. साईज बघा, साईज मित्रांनो जवळच्या दाखव. हा बघा I size खतरनाक एकदम. अजून तुम्हाला अशीच बघायला भेटतील. तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा. व्हिडिओ मधून स्किप केले तर तुम्हाला असं बघायला भेटणार नाही. हा या बघ, मला वाटलं काही नाही.
हाय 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 हाय
हा बघा काही खाली टाकू नका तुम्हाला.
पक्का काला झालाय.
काला काला घुसाय चिखलात माकून पाल्यामध्ये माखलेलं, तर त्याच्यामुळं काय मला ओळखता आला नाही की काय आहे का नाही. तर हे बघा साईज
चांगली साईज आहे.
हा बघा एक आलाय एक आगरी, बऱ्यापैकी आहे साईज. हा बघा ही साईज आहेच, ठीक आहे, फेकाची साईज नाही, घ्यायची साईज आहे. मोठा भेटला तर तुम्हाला बघायला भेटेलच. बघा बरी आहे साईज. एक उचलणी केली आम्ही तर तिकडे शेवटपर्यंत काय पाणी पोचला नाही. पण आता काय झालं, दरवाजे बंद आहे त्याच्यामुळे पाणी स्लो लोटतंय, उदाहरण मोठा आहे आणि चौथा दिवस आहे, सहावा दिवस असता पाणी भरपूर भेटला असता. तरी पण आम्ही बघू, वेट करू, अजून एक उचलणी करू, लेट करू थोडी, कारण काय विषय आहे पाणी लेट जाईल त्याच्यामुळे लेटच करायला लागेल. चिंबोरी बांधून घेता आलोय आपण. एक साईल उचलते, बघूया त्याला काय भेटते काय. काय नाही. दुसरी आली उचला चाललाय घडी, काय समज नाही. आला एक, धर धर धर, आली धर, आली धर. आता घालवलं असतंच बघ, बारकाच कारलाय पण घालवलं असतं बघ, कसा धरते बघ. <laughs> बारीकच लागतं रे. हाय बघ कार चल इथनं घेंगे तो कुठं आहे तो मागाशी पण लागला. लागते का वजन?
बारीक आहे, जड लागला बाई.
घे चल त्याला मग आता बारकाचा बिरका.
चल चल, काय ढेंगे काहीतरी नशीब. कारला मीडियमची साईज आहे, ढेंगे गेले कुठे इकडे बघ. हेच साईजची चिंबोरी भेटतात साईनी कारला. हे बघा मित्रांनो, ही आम्हाला चिंबोरी भेटलीत. गुरु आला होता, त्याला दिली दोन तीन. आणि चिंबोऱ्यांची मोठी साईज काय तुम्हाला दाखवायला भेटली नाही, कारण आम्हाला मोठी मिळाली नाही. हे बघा, हे एवढी भेटलीत आम्हाला, पण ही छोटी छोटी आहेत पण मस्त भरलेली आहे चिंबोरी. तरी आम्हाला ही भरपूर झाली, कारण अपेक्षा पण नव्हती एवढी भेटेल म्हणून, तर बऱ्यापैकी भेटली.
काय बेकार ऊन लागते, एकदम बेकार लागते हो, काय सांगू तुम्हाला. आता आलो आम्ही घरी, तर चिंबोऱ्यांची व्हिडिओ काय एवढी खास झाली नाही, कारण भेटली चिंबोरी छोटी भेटली. आणि हे आयफोनचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे, जास्त उन्हात जर गेलो तर तो टेम्परेचरचा प्रॉब्लेम होते आणि मोबाईल आपला बंद होऊन जाते. त्याच्यामुळं काय व्हिडिओ शूट करायला तिथं भेटले नाही प्रॉपर. पण शेवटला किती भेटली चिंबोरी ते तुम्हाला मी ह्या अगोदरच्या क्लिपमध्ये बघायला भेटलेच असेल, तर बघा तुम्ही व्हिडिओ, नाहीतर व्हिडिओ तुम्ही बघितले असेलच, आवडले की नाही ते मला माहिती नाही, पण बघितले असेल तर धन्यवाद. अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मग इंटरेस्टिंग नको बोलू असं मला पण वाटते, कारण झाले तर नाही इंटरेस्टिंग. आणि येत राहतील असे व्हिडिओ, असा काही विषय नाही एवढा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. व्हिडिओ बघताना तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा, शेअरसुद्धा करा. आणि तुम्हाला मी अगोदरच बोललो की आपला इंस्टाग्रामला पण कॉमेडीचा अकाउंट आहे, तिथं नक्की जाऊन व्हिजिट करा. क करण म्हात्रे किंवा Carry Mhatre टाकलं, सर्च केलं ना तरी तिथे व्हिडिओ तुम्हाला येऊन जातील, तर त्या व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, कारण आपले व्हिडिओ कॉमेडी असतात. चला तर बाय.